नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. सहिष्णू मूर्ख की षंढ? सहिष्णू जर म्हटलं याचा अर्थ असा आहे की मानवतेने वागणारा, सर्व लोकांच्या भावनांचा आदर करणारा, मानवतेने वागणारा, सर्व धर्माच्या लोकांचा किंवा सर्वच प्रकारच्या लोकांचा भावनांचा आदर करणारा, तर आपण सहिष्णू म्हणूयात एखाद्या व्यक्तीला. मूर्ख, मूर्ख याचा अर्थ सरळ सरळ आहे की त्याला जाण नाही आहे नेमकं आपल्या आसपास काय घडतंय, वास्तवात काय चाललं आहे, आपल्या आसपासची परिस्थिती नेमकी काय आहे आणि अशा परिस्थितीत आपण कसं वर्तन केलं पाहिजे, हे ज्या व्यक्तीला कळत नाही त्याला बावळट म्हणतात किंवा त्याच्या पुढची स्टेज मूर्ख असं म्हणतात. आणि षंढ, षंढ याचा अर्थ केवळ लैंगिकतेने नाही आहे, म्हणजे काही लोकांना षंढ हे लैंगिक अर्थातून म्हणत असतील, मात्र इथे षंढ हा मानसिक षंढपणा आहे. हो, मानसिक अर्थाने मी हा षंढ शब्द वापरला आहे. सहिष्णू मूर्ख की षंढ, आणि मी कोणाबाबत बोलतोय तुम्हाला समजेलच. पण सध्या देशात अशा लोकांची संख्या वाढते आहे, म्हणजे ती वाढवायचं काम काँग्रेसनी पूर्वीपासूनच केलं आहे. मुळातच हिंदू धर्म हा सहिष्णू आहे असं म्हणतात, आणि म्हणतात नाही तर त्याचे अनेक पुरावे आहेतच. हिंदू धर्म सहिष्णू आहे म्हणूनच परकीयांची आक्रमण आपल्यावर होत गेली. आधी मुघलांनी आक्रमण केली, त्यानंतर ब्रिटिशांनी आक्रमण केले आणि 200 वर्षे इंग्रजांनी राज्य केलं. हे कशा करता? तर हेच सहिष्णुता. सहिष्णुतेचा अर्थ असा की जगा आणि जगू द्या, हा मूलमंत्र हा अंमलात आणला गेला आणि आपल्या देशातील परिस्थितीचा, आपल्या देशातील वातावरणाचा किंवा आपल्या देशबांधवांचा विचार न करता मदत केली गेली. मुघलांचं आक्रमण हे इतिहासात वेगळ्या पद्धतीने मांडले गेले. प्रत्येक इतिहासकाराने त्याला वेगळ्या पद्धतीने रंग देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे, आणि मुख्यतः राजकीय नेते ते म्हणत असतात की ते साम्राज्य स्थापन करण्याची स्पर्धा होती. मग माझं म्हणणं आहे, ती जर साम्राज्य स्थापन करण्याची स्पर्धा होती तर धर्मांतर कशी झाली? सक्तीने झाली, गोडी गुलाम झाली, पैशाच्या आमिषाने झाली, सक्तीनेच बहुतेक झालेली आहेत. सक्ती असतील किंवा पैशाचे आमिष असेल, धाक असेल, यामुळे धर्मांतरण झाली आहेत. जर आपण हिंदुस्थानाबद्दल विचार केला, तर इथे मुस्लिम धर्म आला कुठून? मुघलांसोबत आला आणि स्थिरावला. ख्रिश्चन धर्म आला कुठून? ब्रिटिशांनी आणला आणि स्थिरावला. ठीक आहे, जगा आणि जगू द्या तुमचं तत्व आहे. मात्र भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर मग एकमेकांच्या हक्कासाठी जागरूकता यायला लागली. देशाच्या नागरिकांमध्ये एकमेकांच्या हक्कासाठी जागरूकता यायला लागली आणि मग त्यामधून भांडणं सुरू झाली. हिंदू सहिष्णू आहे हे सर्वांना माहिती आहे आणि त्याचा गैरफायदा घेण्याची सुरुवात झाली आणि त्याचं टोक म्हणजे जो Jihad हा शब्द वापरला जातो आणि मुळातच मुस्लिम धर्मामध्ये सांगितलंच आहे की संपूर्ण जगभर अल्लाला न्यायचं आहे, अल्लाचं नाव पसरवायचं आहे, अल्लाचा आदर, अल्लाची भक्ती पोचवायची आहे संपूर्ण जगभर. आणि म्हणूनच जगभरच आज प्रत्येक देशात ज्या काही कटकटी आहेत, भानगडी आहेत, ते याच गोष्टीमुळे. म्हणजे तिथे सर्व धर्म समभाव मान्य नाही, भाईचारा वगैरे शब्द व्यवहारात वापरले जातात, मात्र फक्त वापरले जातात. मनामनामध्ये द्वेष हा पेटवून ठेवलेला आहे ऑलरेडी. आणि काफीर हा शब्द त्यातूनच आला आहे पुढे. जो अल्लाला मानत नाही तो काफीर, आणि मग जो मुस्लिम नाही तो काफीर, मुस्लिम नाही तो काफीर असं सरळ अर्थ आहे. खरं तर अल्लाला मानत नाही याच्या मागे उच्च शक्तीला, सर्वोच्च शक्तीला किंवा जोही देव असेल त्याला मानत नाही तो काफीर, म्हणजे नास्तिक म्हणजे काफीर असं म्हटलं गेलं. पण सोपा अर्थ काढला गेला, जो अल्लाला मानत नाही तो काफीर. आणि मग काफिरांना नष्ट करा अशी घोषणा सर्वश्रुत आहे. काफिरांना नष्ट करा, एकतर त्यांना मुस्लिम बनवा, त्यांना अल्लाला मानायला लावा अल्लाला, किंवा मग त्यांना खलास करा. तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान माहिती आहे, किती क्रूर पद्धतीने निघृण त्यांची हत्या केली गेली होती. आणि तरी देखील महाराष्ट्रातले काही शहाणे नेते, अतिशहाणे नेते म्हणूयात आपण, किंवा लांगुल चालन करणारी संस्कृती महाराष्ट्रातली काँग्रेसची आहे मुख्यतः, आणि त्यानंतर SharadPawar यांनी उचलली होती. त्यांनी सांगितलं होतं की ते जे काही घडलं होतं ते राजकीय स्पर्धेमुळे होतं, त्यात धार्मिकतेचा काही संबंध नव्हता. बघा, काँग्रेसनी सहिष्णुता लादली, सर्व धर्म समभाव. सहिष्णुता म्हणजे आहेच मुळात, पण सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव हा शब्द, सेक्युलरिझम हा शब्द, निधर्मी हा शब्द हा घटनेमध्ये संविधानात नंतर घुसडला गेला आहे, हे देखील आता स्पष्ट झालेलं आहे.
मुख्य मुद्दा आजचा असा आहे की MunavvarFarukhi जो बिग बॉसचा विनर म्हणून जाहीर झाला आणि त्याची थाटामाटन त्याच्या डोंगरी भागात मिरवणूक निघाली. बिग बॉसचा विनर, खरं तर BigBoss हा शो किती लोक बघतात हा संशोधनाचा विषय, मात्र त्याला विनर केलं गेलं की तो विनर झाला. त्याला जे वोटिंग झालं बिग बॉसच्या ह्याच्यात, ते वोटिंग नेमकं कोणी केलं? सगळं वोटिंग मुस्लिमांनीच केलं का? आता मुनव्वर फारुकीचा इतिहास थोडाच सांगतो. या मुनव्वर फारुकीने आपल्या हिंदू धर्माच्या लोकांच्या देवतांचा अपमान केला आहे. हो, देवतांचा अपमान केला म्हणजे राम आणि सीतेबद्दल मोरा पिया घर आया ओ रामजी हे गाणं आहे, यावरून त्यांनी सीतामाईची टिंगल उडवली होती, प्रभू रामचंद्राची टिंगल उडवली होती आणि त्यावरून त्याच्यावर केस देखील, गुन्हा देखील झाला होता दाखल. तर असा मुनव्वर फारुकी जो हिंदू देवदेवतांची टिंगल करतो स्टँडअप कॉमेडीमध्ये, तो बिग बॉसमध्ये येतो. बिग बॉसची तसा लौकिकच आहे बिग बॉसचा की सगळे वादग्रस्त लोक येत असतात तिथे, आणि तो तिथे चक्क जिंकतो आणि त्याला व्होट देणारे बहुसंख्य हिंदू देखील असतात. म्हणजे आपण मूर्ख आहोत का? आता दुसरा प्रश्न. सहिष्णू आहोत, मूर्खही आहोत आणि षंढही आहोत. BigBoss हा शो सलमान खानचा आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याला निवडून आणण्यामध्ये किंवा त्याला जिंकून देण्यामध्ये, विनर करण्यामध्ये हात कोणाचा असावा याचा सरळ सरळ अंदाज आहे. म्हणजे सध्या देशात राम मंदिर झालंय, जय श्रीरामची लाट पसरते आणि अशा वेळी प्रभू श्रीरामचंद्र यांची थट्टा मस्करी करणारा, आपल्या देवतांना वाटेल ते बोलणारा, आपल्या देवतांवर विनोद करणारा मुनव्वर फारुकी बिग बॉसचा विनर होतोय हे आपल्यासाठी अभिमानास्पद नाही आहे. बघा, विचार करा, सहिष्णू आहात, मूर्ख आहात की षंढ आहात? आणि तिन्ही असला तर आता जागं होण्याची गरज आहे. जागं होण्याचा अर्थ मी असा नाही म्हणत की दंगली करा, इतर धर्मियांचा अपमान करा, इतर धर्मियांना त्रास द्या, मात्र जागवा याचा अर्थ असा आहे की आपल्या हिंदूंच्या अस्मितेकरता जागे व्हा. हिंदू धर्माची अस्मिता तुम्हाला माहिती आहे, सर तन से जुदा ही चळवळ आणि हत्या झाल्या होत्या, गळा चिरून हत्या केल्या गेल्या होत्या, प्रत्यक्ष मित्रांनी मित्राची हत्या केली होती तिथे धर्माच्या खातीर, केवळ धर्माच्या कारणाने. आणि अशा वेळी तुम्ही मुनव्वर फारुकी याला बिग बॉसचा विनर होऊ देता. माझं प्रत्यक्ष कोणाशीच वैर नाही आहे, मी मूळचा पुरोगामी विचारांचा होतो, पण आता हा पुरोगामीपणा षंढपणाकडे जातोय किंवा पुरोगामीपणा हा लांगुल चालन आहे हे माझ्या लक्षात आलंय. बाळोटपणा असेल, मूर्खपणाही असेल, त्यामुळे मी आता हिंदू झालोय. हो, हिंदू झालोय, कट्टर हिंदू नाहीच आहे, कारण हिंदू कट्टर नसतातच.
हिंदू कट्टर आहेत किंवा हिंदू आतंकवाद हे सगळं राजकारण्यांनी आणलेलं आहे. हिंदू मुळात सहिष्णू आहे, पण ती सहिष्णुता आता तपासून घ्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून तुम्हाला जागरूक करायला हा व्हिडिओ बनवतोय. MunavvarFarukhi हा जो हिंदू देवदेवतांची टिंगल करतो तो BigBoss चा विनर होतो आपल्या देशात. म्हणजे आता हा मीडिया Jihad सुरू झाला आहे की काय? म्हणजे जे रियालिटी शो होतात त्यामधून आपल्या धर्माचा प्रसार केला जातो आहे काय, हे तपासून बघण्याची वेळ आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.